खरिप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी पेरलेल्या शेती पिकांचे जर कुठल्याही कारणास्तव नुकसान झाले तर याचा मोबदला, नुकसान भरपाई मिळवण्यासाठी, पीक संरक्षण देण्यासाठी पीक विमा भरणे आवश्यक आहे. याचबरोबर पीक विमा भरण्याची तारीख व मुदतवाढ आता मिळालेली आहे आणि साधारणतः चौदा ऑगस्टपर्यंत ही तारीख वाढवण्यात आलेली आहे. यासाठी ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला नसेल त्या शेतकऱ्यांनी हा विमा भरावा. त्याचबरोबर हा पीक विमा भरण्याकडे शेतकऱ्यांची पाठ फिरवली जात आहे. शेतकरी याकडे दुर्लक्ष करत आहेत. नेमकं कारण काय आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. त्याचबरोबर राज्यांचे नवे कृषी मंत्री महाराष्ट्र राज्याला लाभलेले आहेत, याबद्दलही सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तत्पूर्वी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळोवेळी सर्वात अगोदर मिळत राहील. तर मित्रांनो, राज्यांचे नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे नवे कृषी मंत्री झालेले आहेत. कृषी मंत्री म्हणजेच माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांना अतिशय विचित्र प्रकारे त्यांच्या माध्यमातून वक्तव्य केले जात होते आणि अशा प्रकारचे वक्तव्य केल्यामुळे त्याचबरोबर इतर कारणामुळे त्यांना या कृषीमंत्री पदावरून बरखास्त करण्यात आलेले आहे आणि त्यांना आता क्रीडामंत्री यांच्या माध्यमातून पदावरती त्यांना दुसरे पद देण्यात आलेले आहे. याचबरोबर इंदापूर तालुक्यातील आमदार म्हणजेच दत्तात्रय भरणे यांना कृषीमंत्री आणि एक शेतकरी वर्गातील मुलगा हा असून यांना कृषीमंत्री पदांचा पदभार दिलेला आहे. नेमकं शेतकऱ्यांनी पीक विमा या योजनेकडे पाठ फिरवली आहे. यामध्ये नवीन काही फेरबदल या कृषीमंत्र्यांच्या माध्यमातून केले जात आहे का याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रकारे अतिवृष्टी असो किंवा मध्यस्थी कालावधीमध्ये पावसामुळे किंवा पाऊस न पडल्यामुळे किंवा इतर प्रकारच्या रोगराईमुळे किडा किड्यांच्या प्रकारे झालेल्या पिकांचे नुकसान झाल्यामुळे अशा प्रकारचे जे ट्रिगर कमी करण्यात आलेले आहेत, त्यामध्ये जे काही ट्रिगर कमी करण्यात आलेले आहेत, वैयक्तिक क्लेम केल्यानंतरही नैसर्गिक आपत्तीनुसार त्यांना विमा मिळाला जात होता, तो अशा प्रकारे मिळाला जात नाही. त्यामुळे साधारणतः लाखो शेतकरी मागील काही कालावधीमध्ये लाखो शेतकरी या पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवला होता. मात्र या आता दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचे त्यांचे मत विचारले असता या शेत पीक विमा योजनेमध्ये आता या पिकांचे जे कुठल्याही प्रकारे नुकसान झाले तर आता यांची नुकसान भरपाई मिळेलच, कुठल्याही पद्धतीने खात्री दिली जात नाही. यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याकडे दुर्लक्ष करण्यासाठी दुर्लक्ष करत आहेत अशा पद्धतीचे वक्तव्य बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याकडून आणि त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. याचबरोबर हा पीक विमा खरंच ह्या पीक विमा काढणी पश्चात झालेले नुकसान आणि त्याचबरोबर वैयक्तिक किंवा न करता सर्कल वाईज अशा पद्धतीचं जो काही काढणी पश्चात नुकसान झालं तरच हा पीक विमा मिळेल अशा पद्धतीचे विविध प्रकारचे ट्रिगर यामध्ये लागू करण्यात आलेले आहेत. नेमका हा पीक विमा शेतकऱ्यांना न मिळावा अशा पद्धतीचे सर्व ट्रिगर शासनाच्या व कंपनीच्या दोघांच्या मते हे करून घेतलेले आहेत असे सर्व शेतकऱ्यांचे म्हटले जात आहे. नेमकं नवे कृषीमंत्री राज्याला लाभलेले आहेत, तेही शेतकरी असून शेतकरी कुटुंबातील वावरत असून त्यांना या शेतकऱ्यांची जाण आहे आणि शेतकऱ्यांची झालेल्या नुकसानाची जाण आहे. यामध्ये नेमकं काय फेरबदल करतील, त्याचबरोबर शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची व कर्जमाफीबद्दल काय निर्णय घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. नेमका पीक विमा भरावा की न भरावा अशा पद्धतीच्या संभ्रमावस्थेमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, नेमकं या पीक संरक्षण विमा भरला जातोय, नेमकं यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचे चान्सेस अगदी दहा टक्के म्हटलं तरीही चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते, या पीक विमाबद्दल काय वाटते अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कॉमेंट करून कळवा. तर मित्रांनो, याबद्दल नवीन जे काही शेतीविषयक अपडेट येतील त्याबद्दल वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तत्पूर्वी या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.